तर आजच्या या वेडिंगसाठी खास चायनावरनं पाहुणे आलेले आहेत.
हा.
तर तुम्हाला दाखवतो ते पाहुणे चायनावरनं आलेत ना, दाखवतो पाहुणे.
Yes yes sir.
पण फोटोग्राफीचा काही विचारच नाही, म्हणजे त्यांनी थांबू कुठेही थांबा न पाडा आणि तिकडं बुडा नका, काही घेणं देणं नाही आहे, अवघड आहे.
व्हिडिओ घेत राहा.
सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर चला आज आपल्याला शूट आहे, तर कार्ड वगैरे कॉपी करून घेतो. आता राकेश येतोय, राकेश आला की निघणार आहे. ब्राईड आणि ग्रूमच्या घरी जायचं आहे, तिथनं पुढं मग डेस्टिनेशन वेडिंग आहे आज. तर चला आवरून घेऊयात, चहा नाश्ता करून घेऊयात आणि मग निघूयात आपण. चल बे. चला तर मग निघूयात, बॅग वगैरे घेऊ आणि निघू आपण. चलो, बरंच सामान आहे. मग काय लोकेशनला पोचलो, राकेश सर आहे तर सोबत. आता फॅमिली फोटो आणि झालेलं आहे घरातलं बऱ्यापैकी, एक फोटो राहिला, मग आम्ही इथनं निघू.
लोकेशन खूप छान आहे, एकदम शांत आणि जसं मला नेचर आवडतं, कुंड्या वगैरे एकदम
हा, याला फुल नेचर आहे, कुंड्या वगैरे एकदम, सर्व कुंड्या वगैरे एकदम इथं.
वरती वरती आहे.
आणि या, या पण कुंड्या छान आहेत. चला तर मग आता इथनं एक दहा मिनिटात आम्ही निघणार आहे. चला ब्राईड तर आता निघाली, आम्ही आता इथनं पॅकअप करून ग्रूमकडे चाललोय. आता राकेश सर त्यांची गाडी काढतात आणि आम्ही निघणार. आणि आता जातानाच रस्त्यामध्येच ग्रूमचं घर आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. कुठे जायचं आता आपल्याला? City bride. आणि मग तिथनं आपली गाडी घेणार, राकेश राकेशची गाडी, मग डायरेक्ट लोकेशनला. चलो तर आता आपण आलोय ग्रूमच्या घरी. आता देवघर बघा केवढं मोठं आहे, एवढं मोठं देवघर तर मी पहिल्यांदा बघितलं. नाही घ्यायचंय मला. तर आजच्या या वेडिंगसाठी खास चायनावरनं पाहुणे आलेले आहेत.
हा.
तर तुम्हाला दाखवतो ते पाहुणे चायनावरनं आलेत ना, दाखवतो पाहुणे.
Yes yes sir.
राकेश मला आठवणीने म्हटलं ते व्हिडिओ घे रे, व्हिडिओ घे, म्हटलं चला घेऊयात.
सगळे चायनीज मध्ये पण घे, कुंफू कराटेवाले,
आणि सर्व सगळं असे चायनावरनं आलेले ते सर्वजण, खास या लग्नासाठी आज चायनावरनं पाहुणे आलेले, बघू शकता तुम्ही.
कुंफू कराटे क्लोज.
अजून पण लोकांनी असं स्टँडर्ड घर असून पण गाई वगैरे पाहिलं, त्याचंच आश्चर्य वाटलं.
नाही, फोटो काढायचा त्याबरोबर.
अरे वा.
आमचं
फायनली आम्ही इथून निघालो. आता ग्रूम निघला की आम्ही पाच मिनिटात इथून निघणार मग. तर चला आता निघला की आपण पण आपली गाडी काढू आणि निघूयात. काय आज कसरत करत पोहोचलो आपण खडकवासल्याच्या जवळच. आज शूट आहे आपल्याला, आता दोन दिवस तिकडेच आहे. आता एक पाच मिनिटाचं अंतर राहिले, मग आपण पोहोचतोय तिथं. क्लायंट पण आपल्या मागेच आहे. आता बराच वेळ आम्ही अर्धा तास थांबलो होतो एका ठिकाणी, ते काही पोहोचले नाही. तर चला आता पोहोचूयात आपण त्यांच्या आधी. तर आम्ही पोहोचलोय लोकेशनला आणि आधीचा असा सेटअप बघून असला भारी जोक मारला ना आता आम्ही दोघांनी. म्हणजे काय सेटअप बनवायचं, खरं बनवलं खूप भारी, एक नंबर. आम्ही म्हणतो कुठं नाही, एक नंबर भारी बनवलाय. पण फोटोग्राफीचा काही विचारच नाही, म्हणजे त्यांनी थांबू कुठेही थांबा न पाडा आणि तिकडं बुडा नका, काही घेणं देणं नाही आहे, अवघड आहे.
व्हिडिओ घेत राहा.
पण असं
असेल पण पण आता वाजले तीन, जेवायची टाइम कधी पण जाईल. आणि माझ्या मते तर शंभर टक्के नसेल स्नॅक्स असणारे, लागली शंभरची बैल.
स्नॅक्स तर शंभर टक्के असणार आहे, कारण सकाळ धरणं दोन्ही घरचं कोण जेवलेलं नाहीये.
नाही, ते पोटभर खाल्ले त्यांनी सकाळी नाश्ता केलं. तर आता बघू राकेश सर कुठेतरी आपल्याला भेळ खायला नेणार
नाही का? जोगेश्वरीची भेळ आवडती, गरम भेळ.
जोगेश्वरीची भेळ खाऊया. काय करणार भेळ का मिसळ? तर एकदम तर्रेदार एकदम मस्ती असे मिसळ आलेली आहे आणि आमच्या तोंडाला सुटले आता पाणी.
जरा घरच्या बायकोला फोन करतो.
तर घेऊयात आता मस्तपैकी मिसळ खाऊन.
ए मिसळ मला नको आहे. हॅलो, भेळीचा व्हिडिओ घे ना फक्त.
सगळं मस्त एक नंबर दिसतोय.
गरम भेळ आहे, मटकी भेळ.
गरम मटकी भेळ आहे बघा. वा, या खायला या खायला आता त्याच्या आत घालू नाही.
स्पेशल जवळ ना घे एकदम. असा ब्लॉग घे ना. सिनेमॅटिक.
सेटअप तर खूप छान आहे, पण अजून डेकोरेशन पेंडिंग आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता डे लाईटमध्ये आहे तर थोडंसं शूट करून घेऊयात आपण, कारण परत मग नंतर संध्याकाळी तर काय अंधार झाल्यानंतर काय हा फील तर येणार नाही. घेतला आधी शूट करून थोडं थोडं आपलं. आणि या दोघांचं चालू आहे रील्स, मग दोघं रील्स बनवतात राकेश आणि प्रशांत. असं वाटतंय की आता खडकवासला धरणात पण बोटिंग चालू केली असं मला वाटतंय, बहुतेक असं वाटतंय, शंभर टक्के नाही. खूप छान असं लोकेशन आहे आणि राकेश पूर्ण त्याला असं इन्स्ट्रक्शन देताना असे असे व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव. तर प्रशांत फुल कष्ट घेतोय, पोरगं आज लय कष्ट घेतोय बाबा, डोळ्यात पाणी आलं माझ्या बघून. तर मग काय शूटला होता बराच वेळ, आलो आम्ही आमच्या रूमवरती, म्हटलं जरासा आराम करूया. आता आपण करूया तिथे थोडा वेळ आराम आणि मग एक पाच साडेपाचला जाऊयात लोकेशनला, मग शूट करूया तिथं काय जर रेडी झाले असतील तर. चला पडू आराम करू जरा. झालो आम्ही फ्रेश आणि निघालो आता आम्ही शूटला. तर चला राकेश चाललाय पुढे आणि प्रशांत येणार आहे नंतर मागून. तर चला जाऊयात आता लोकेशनला, आधी शूट वगैरे लेआउट वगैरे करून घेऊयात शूट आणि त्यानंतर चहा वगैरे पिऊ. तर चलो. तर लोकेशनला तर आम्ही पोहोचलो आणि टाईमवर सगळं चालू झालं आज. तर बघूयात पुढं काय काय चालू. अजून कसं काय पब्लिकमधला फोटोग्राफर आला नाही आमच्याजवळ आणि आलेच काका. कशी तरी झटपट आपली पटकन त्यांनी एंगेजमेंट उरकली, साखरपुडा झाला, आता फक्त रिंग सेरेमनी राहिली आहे.
एकदम फास्ट, एकदम फास्ट, काही टेन्शन नाही.
नुसती गडबड चालली, म्हणजे नुसती गडबड, पाच दहा मिनटं पण थांबून देत नाही की चला उरका बंद करा, फोटोग्राफर चालू आहे.
नुसते गडबड.
आता रिंग सेरेमनी होईल आणि मग त्याच्यानंतर होईल संगीतचा प्रोग्राम स्टार्ट. तर चला बघूयात, लोकेशन तर खूप छान आहे, सेटअप पण खूप छान केलेलं आहे, असं पाहू शकता तुम्ही. आता पाहूयात आपण रिंग सेरेमनीची वाट. आता चला.
आणि महाराष्ट्रीयन लग्नामध्ये या पंजाबी दोन बा मित्रांनी दिला मग एक पंजाबी तडका आणि केला एकदम कहरच आणि फुल ऑन मस्ती आणि फुल ऑन राडा मग पूर्ण कार्यक्रमामध्ये धिंगाणाच नुसता.
तर मग काय, फायनली आता संगीत संपलंय. आता लाईट हळूहळू बंद झाल्यात आणि आता मी पण जेवलोय. आता करूयात पॅकअप आणि निघूयात मग घरी. आता आता नांदेड सिटीत एक काम आहे, ते करूयात आणि तसंच पुढं जाऊयात मग. चला आता निघू मग. तो त्याच्या कडेला आहे तरी पण एवढी थंडी नाही आहे इथं, पण आपल्या घराच्या एरियामध्ये एवढी थंडी वाजते धनकवडी बालाजीनगरमध्ये आणि खडकवासला धरणाच्या तिथेच आहे, पण अजिबात थंडी नाही म्हणावी अशी नाही आहे, पण थोडीफार आहे. तर चला आता गाडी काढू, डायरेक्ट घरीच आता. मग आता घरी गेल्यावरच भेटूयात. तर मग आता पोचलोय घरी आणि परत खोललेली दिसते गाडी, काय माहिती काय झाले. तर चला मग आता आजच्या ब्लॉगला आपण इथेच समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.